श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. भाग क्रमांक 59. प्रश्न: नीतीच्या गोष्टी कळत असूनही मनात काही वेळेस वाईट विचार येतात, ते नको असतात पण तरी ते येतात, तर त्यासाठी काय करावे? उत्तर: मनात विचार येणे न येणे आपल्या हातात नाही, पण कृती मात्र आपल्या हातात आहे. आज कृतीत चुकू नये आणि वाईट विचार आल्यास तिकडे लक्ष देऊ नये. हळूहळू मन सुधारते. प्रश्न: चांगला माणूस कोणाला म्हणावे? उत्तर: सगळ्यांना जो माणूस विनाकारण आवडतो त्याला चांगला माणूस म्हणावे. म्हणजे हा कोणाला काही देत नाही पण तरी तो आवडतो, हे आवडणं खरं. प्रश्न: परोपकार करावा का? उत्तर: परोपकार याचा सरळ अर्थ पर उपकार म्हणजे दुसऱ्यावर केलेला उपकार. आपल्या हातून दुसऱ्याचे कधीकाळी एखादे काम होण्याचा योग आला तर मी दुसऱ्याचे काम केले ही जाणीव होऊन अहंकार झपाट्याने वाढू लागतो. नामात राहिले तर अहंकार नाहीसा होतो. ज्या ज्यावेळी दुसऱ्याकरता काही करण्याची संधी मिळेल त्या त्यावेळी तिचा फायदा घेऊन मनाला अशी शिकवण द्या की देवा, तुझ्या सेवेचा लाभ मला दिलास, ही माझ्यावर कृपा झाली, अशीच कृपा ठेवून आणखी सेवा करून घे. भगवंताची सेवा या भावनेने दुसऱ्याकरता केलेली मेहनत यालाच परोपकार म्हणावे आणि त्यापासून नुकसान होण्याची मुळीच भीती नाही. खरे म्हणजे दुसऱ्यावर उपकार करून त्याला सन्मार्गाला लावणारे पुरुष जन्मासच यावे लागतात. ज्याने सर्वस्वाचा त्याग करून लंगोटी घातली, म्हणजेच ज्याने आपला स्वार्थ जाळून टाकला, त्यानेच परोपकाराच्या गोष्टी बोलाव्यात. जो आपला स्वार्थ सांभाळून परोपकार करू म्हणेल त्याला परोपकाराचे नाटक करता येईल, खरे साधणार नाही. प्रश्न: परोपकार कशासाठी करावा? उत्तर: आपण आपल्या हिताकरता म्हणजे आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडावे. जसे लहान मुलाला खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्या यजमानाला पोहोचतो, तद्वत लोकांच्या उपयोगी पडले म्हणजे ते परमात्म्याला पोहोचते. प्रश्न: परनिंदा का टाळावी? उत्तर: परनिंदा करण्यासारखे पाप नाही. निंदेमुळे आपलेच मन दूषित होते. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते. परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर राहिला आहे. ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जिव्हा नामाला वाहावी.
प्रश्न, परनिंदा कशी टाळावी? उत्तर, आपण जेव्हा दुसऱ्याचे दोष पाहतो म्हणजेच ते जेव्हा त्याच्याजवळ आहेत असे दिसतात त्यावेळेस तेच दोष आपल्याजवळ सूक्ष्म रूपाने आहेत असे समजावे आणि आपण लगेच देवाला शरण जाऊन हे माझे दुर्गुण काढून टाक, माझे चित्त शुद्ध कर अशी त्याला विनंती करावी, त्याची करुणा भाकावी. आपण कुणाचे दोष पाहू नयेत. आपण आपल्या स्वतःला आधी सुधारावे. आपली चित्तशुद्धी झाली की आपल्याला भगवत भाव सर्व ठिकाणी निर्माण होईल व त्यामुळे परनिंदा हातून घडणार नाही. प्रश्न, कधीकधी निंदक व टवाळखोर मंडळी आजूबाजूला असली तर भयंकर चीड व राग येतो, तर काय करावे? उत्तर, निंदक आणि टवाळखोर मंडळी बहुतेक सर्वांनाच आयुष्यात अधूनमधून भेटतात. अशी मंडळी अवतीभोवती असतील तर आपल्याला निंदा पचवण्याची आणि राग आवरण्याची संधी मिळते. आपण आपल्या मार्गावर दक्ष राहतो. म्हणूनच आपण मनात त्यांचे आभार मानावेत, त्यांच्याशी प्रेमाने वागावे. आपणास अगदीच असह्य झाले तर अशावेळी सपाटून नामस्मरण करावे आणि हे पचवण्याची शक्ती दे अशी भगवंताची प्रार्थना करावी, म्हणजे हलके वाटेल. परमार्थ साधायला हे लोक फार उपयोगी पडतात. एकदा निंदा आणि राग पचवण्याची सवय लागली म्हणजे मन कसे शांत शांत राहते आणि आपले काम होते. प्रश्न, आम्ही देवाचे एवढे करतो तरीही आमच्यावर देव संकटे का धाडतो? उत्तर, कुस्त्या खेळून झगडून शरीर बळ वाढते, अवघड उदाहरणे सोडवून बुद्धिबळ वाढते. तसेच आलेल्या परिस्थितीला तोंड देऊन समाधानाने राहण्याने आत्मिक बळ वाढते. आत्मिक बळ वाढणे म्हणजे देहबुद्धी कमी होणे आणि ते करण्याकरताच परमेश्वर संकटे धाडतो. अशा स्थितीत संकटे परत घेणे म्हणजे तुमचे अनहित करणे होय. प्रपंचातली विघ्ने ही सूचना वजा असतात, ती आपल्याला जागे करतात. जन्माला आलो तो भगवंताला ओळखण्याकरता हे विसरू नये म्हणून विघ्नांची योजना असते. विघ्ने ही आपण भगवंताच्या जवळ जाण्याकरताच येत असतात. तुमचे हित कशात आहे हे परमेश्वराला उत्तम कळते. तेव्हा संकटांना न घाबरता भगवंताच्या नामातच स्वतःला विसरून जावे. हाच परमार्थाचा सोपा मार्ग आहे. प्रश्न, संकट येऊ देऊन मग त्यातून सोडवण्यापेक्षा देवाने जर संकटेच येऊ दिली नाहीत तर? उत्तर, पुष्कळ वेळा आपल्यावर येणारे संकट कुणी टाळले तर ते संकट येणारच नव्हते असे आपण समजतो. खरे सांगायचे म्हणजे संकटे ही आपल्या कर्माचीच फळे असतात.
प्रश्न, प्रपंच नेटका करायला गेल्यावर मन त्यातच गढून जाते व परमार्थाकडे दुर्लक्ष होते. तेव्हा परमार्थाला प्राधान्य देऊन तो करीत असता प्रपंचात लक्ष किती घालावे? उत्तर, मोठा टोलेजंग राजवाडा जरी बांधला तरी त्यास शौचकूपाची जरुरी असतेच. त्याचप्रमाणे परमार्थात प्रपंचाची जरुरी आहे एवढे लक्षात ठेवावे. राजवाड्यातील महालात अंथरलेल्या गालिच्यावर दिवसाचा बराचसा काळ घालवावा असे मला वाटते. त्याऐवजी तुम्ही आपला बहुतेक वेळ प्रपंचरूपी शौचकूपात घालवता, त्याचे मला वाईट वाटते. समर्थांनी प्रपंच नेटका करावा असे म्हटले खरे, पण तुम्ही प्रपंच नेटका करण्याऐवजी नेटाने करता ते चूक आहे. परमार्थ नेटाने करावा म्हणजे प्रपंच आपोआपच नेटका होतो. आपण स्वतःच्या मुलाला जसे प्रेमाने घेतो तसा परमार्थ करावा आणि आपण दुसऱ्याच्या मुलाला जसे घेतो तसा प्रपंच करावा. प्रश्न, प्रपंच सोपा की परमार्थ? उत्तर, प्रपंचापेक्षा परमार्थ सोपा आहे. प्रपंचात अनेकांशी संबंध येतो, तर परमार्थात फक्त एका भगवंताशीच संबंध येतो. फक्त त्याचीच मर्जी संपादन करावी लागते. प्रपंच कठीण कारण त्यात मिळवायचे असते, तर परमार्थ सोपा कारण त्यात गमवायचे असते. मी पुष्कळांचा आहे हे मिळवणे, तर मी कोणाचाच नाही हे गमावणे. प्रपंच करायला गेलेला कुणीही सुखी झाला नाही व परमार्थ करून आजवर कोणी दुःखी झाला नाही. प्रश्न, बैराग्यापेक्षा प्रापंचिकास भक्तीची योग्यता जास्त कळते असे आपण म्हणता, त्याचे कारण काय? उत्तर, प्रापंचिकाकडे बघा. कोणत्याही परिस्थितीत त्याची विषयाची भक्ती सुटत नाही. ज्या चिकाटीने तो विषयाची भक्ती करतो, स्मरण ठेवतो, तीच चिकाटी भगवंताकडे लावली की काम झाले. प्रश्न, प्रपंच नीट चालला आहे हे कसे समजावे? उत्तर, प्रपंचात जर समाधान टिकले तर प्रपंच नीट चालला आहे असे समजावे. प्रश्न, चार आश्रम कोणते? उत्तर, ब्रह्मचर्य म्हणजे उपाधिरहित असणे, गृहस्थ म्हणजे उपाधीसहित असणे, वानप्रस्थ म्हणजे उपाधी असली वा नसली पर्वा नाही, संन्यास म्हणजे उपाधी अजिबात विसरून आत्मानंदात गर्क राहणे.
प्रश्न, लग्न केले नाही तर प्रपंच टाळता येतो का? उत्तर, प्रपंच असण्यासाठी बायको आणि मुले यांची गरज आहेच असे नाही. जो दुसऱ्यावर अवलंबून असतो तो प्रपंचीच असतो. म्हणून मनुष्य एकटा असला तरी प्रपंचीच असतो. दुसऱ्यापासून सुख मिळवण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य हा प्रपंचीच होय. प्रश्न, महाराज, माझ्या नातेवाईकांशी माझ्या बायकोचे पटत नाही. त्यांच्याकडे मी गेलो तर तिला राग येतो, तर मी काय करावे? उत्तर, जगात सर्व मिळेल पण चांगुलपणा मिळणार नाही. कोणी कितीही आवडीचे झाले तरी सर्वांचे सर्व कुठे आपल्याला पटते? एवढा फरक दोन प्रकृतीत राहणारच. आपण तिकडे दुर्लक्ष करावे. बायकोचे मन सांभाळले पाहिजे म्हणून इतरांशी संबंध कमी करू नये किंवा तिला वाईट वाटेल म्हणून इतरांकडे जाणे येणे कमी करू नये. इतके करून कोणी रागावले तर रागवू दे. आपल्याजवळ राग आवरण्याची शक्ती आहे, ती घरात का नाही वापरू? प्रश्न, आम्ही मुलाबाळात अडकतो तर त्यासाठी काय करावे? उत्तर, प्रपंचाची आसक्ती ही मोठी विलक्षण आहे. त्या ठिकाणी चांगल्या विद्वान लोकांचा विवेक देखील फिक्का पडतो. आपल्या मुलाबाळांचा प्रश्न आला की बुद्धीला मोहाचे पटल आल्याप्रमाणे होते. प्रेम असावे पण ते माझेपणाचे नसावे. माझेपणाचे प्रेम शेवटी दुःखाला कारण होते. माझेपणाचे ठिकाणी भगवंताला ठेवावे म्हणजे व्यवहार उरेल, प्रेम राहील, पण त्याने नुकसान होणार नाही. एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरणे हा अन्याय आहे. त्याचप्रमाणे आपली मुले बाळे ही देवाने आपल्याजवळ दिली आहेत, त्यांचे रक्षण करावे ते कर्तव्य होईल, पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुखदुःख भोगणे मात्र पाप आहे. भगवंताच्या स्मरणात आपले कर्तव्य करा म्हणजे जीवनात आनंद उत्पन्न होईल. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.